ShivKranti TV, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या. माननीय छगन भुजबळ साहेब हे स्टार प्रचारक आहेत हे सर्वांना माहीत आहे. असं असताना भुजबळ साहेबांना हे प्रचाराच्या जबाबदारीतून थोडं बाजूला केलं आहे असं ओबीसींना जनतेला दिसतंय. माननीय भुजबळांना बाजूला ठेवून काय भेटणार याचा सरळ महायुतीला जोरदार फटका बसणार. जितकं महत्त्व पंतप्रधानांच्या सभेला आहे त्यापेक्षा जास्त महत्त्व ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्या सभेला आहे. कारण भुजबळ साहेब हे देशातील एकमेव नेते आहेत. ते अभ्यासू, रोखठोक, निर्भीडपणे बोलतात. सर्वात महत्त्वाचं साहेबांचं भाषण, त्यांचे विचार ऐकायला लोक स्वतःहून जातात. हीच खरी जमेची बाजू आहे, हीच मोठी ताकद आहे. भुजबळ साहब कभी किसी के पीछे नहीं खड़े होते हैं, जहाँ खड़े होते हैं लाइन वहाँ से शुरू होती है. एकच मुद्दा, भुजबळांच्या नेतृत्वाखालील ओबीसींचा पक्ष, ओबीसीचे आमदार, ओबीसीचा मुख्यमंत्री हे उद्दिष्ट काढायचं आहे तर सर्वांनी एकत्र या, गट तट थोडं बाजूला ठेवा. विणकर संघटन प्रदेश अध्यक्ष सुनील मेटे, सत्यशोधक, ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी, आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपलं लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे.